बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Nanded जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. चला पाहूया याबाबतचा सविस्तर अहवाल. नांदेड जिल्ह्यातील हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार शनिवार सप्टेंबर सत्तावीस रोजी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. सध्या जिल्ह्यातील सर्व प्रमुख धरणे पूर्ण क्षमतेने भरलेली असून नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पूरस्थिती उद्भवण्याची शक्यता लक्षात घेऊन जिल्हा प्रशासन सतर्क झाले आहे. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच व शासनाच्या परिपत्रकानुसार विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सर्व शाळा, महाविद्यालये, आश्रमशाळा, खाजगी शिकवणी तसेच अंगणवाडी केंद्रांना सुट्टी जाहीर केली आहे. ही सुट्टी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या शैक्षणिक संस्थांवर लागू राहणार आहे. प्रशासनाने सर्व शाळा व महाविद्यालयांनी याची काटेकोर अंमलबजावणी करावी, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो आणि पालकांनो, लक्षात ठेवा, नांदेड जिल्ह्यातील सर्व शाळा व महाविद्यालयांना सुट्टी आहे. सुरक्षित राहा आणि हवामान विभागाच्या सूचनांचे पालन करा. अशीच अधिकृत आणि विश्वासार्ह बातमी मिळवण्यासाठी पाहत रहा आपले N C N news T V.